Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
सावनेर तालुका केळवद पोलीस ठाण्यांतर्गत सावनेर पांढुर्णा महामार्गावरील खुर्सापार संकुलात चार चाकी एम एच चाळीस ए आर शून्य सहाशे पंचवीस उलटल्याने प्रणय मनोहर बागडे वय पंचवीस, सटवा माता मंदिर सावनेर याचा मृत्यू झाला. सटवा माता मंदिर सावनेर येथील रहिवासी प्रणय राष्ट्रीय महामार्ग सत्तेचाळीस वरून सावनेरकडे येत असताना शनिवारी सायंकाळी सहा वाजेच्या खुर्सापार गावाजवळ त्याची कार रस्त्याच्या कडेला उलटली. यात प्रणय गंभीर जखमी झाला. सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड व केळवद पोलिसांच्या मदतीने त्याला गंभीर जखमी अवस्थेत सावनेरच्या शासकीय रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून त्याला नागपूरच्या वैद्यकीय रुग्णालयात रेफर केले. तेथे उपचारादरम्यान रात्री साडेआठच्या सुमारास प्रणयचा मृत्यू झाला. केळवद ठाणेदार अनिल राऊत पुढील तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.